तोफखाना पोलीस स्टेशनची मोठी कारवाई. पाच लाख बारा हजारांचा गुटखा, सुगंधित तंबाखू व स्विफ्ट कार जप्त. अहिल्यानगर. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू, मावा आणि तत्सम अन्नपदार्थांवर विक्री, साठा, उत्पादन आणि वाहतुकीवर बंदी घातलेली असताना देखील काही व्यापारी त्याचा साठा करून बेकायदेशीर विक्री करत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कोकरे यांना खात्रीशीर माहिती मिळाली की न्यू प्रेमदान हडको सावेडी परिसरात एक व्यक्ती पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा व सुगंधित तंबाखू साठवून ठेवत आहे. गुन्हे शोध पथकाने तत्काळ सापळा रचून छापा टाकला असता संशयित आरोपी अनिकेत पोपट दळवी, वय पंचवीस, राहणार न्यू प्रेमदान हडको सावेडी यास ताब्यात घेण्यात आले. स्विफ्ट कारची पंचनामा करून झडती घेतली असता खालीलप्रमाणे मुद्देमाल आढळून आला. केसरयुक्त विमल पान मसाला तेरा गोण्या, प्रत्येकात बावीस पुडे, प्रत्येक पुड्यात अकरा पाऊच. व्ही वन ब्रँड तंबाखू बारा पाकिटे, प्रत्येकात बावीस पाऊच. पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत पाच लाख बारा हजार चारशे छत्तीस रुपये. सदर कारवाईत आरोपीने महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचना क्रमांक चारशे अकरा दोन हजार पंचवीस दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीसचा भंग केल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.